नमस्कार, मी राजेंद्र जाधव. आपण दहिसर येथील आंबावाडी जनसामान्याच्या रस्त्याच्या वाहतुकीचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी समाजसेविका पांडे मॅडम यांनी आम्हाला माहिती दिली की दहिसर आंबावाडी इथे चांडक बिल्डर यांचं नाव आहे. त्यांनी हा इथे पत्रा मारून रस्ता बंद केलेला आहे आणि जनसामान्यासाठी इथे जाण्या येण्यासाठी दुर्दशा होत आहे, म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार केली. त्यांनी संबंधित दहिसर पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार केली. तर आम्हाला दहिसर पोलीस स्टेशनला असं सांगणं आहे की यांच्या जो काही आहे विषय त्याला समजून संबंधित व्यक्तीला आपण समज द्यावी आणि योग्य ती कारवाई करावी. निर्भीड पॅन्थरसोबत राजेंद्र जाधव. धन्यवाद. मुंबई, दहिसर.
मैं यहाँ 6 नंबर वार्ड में सोशल वर्क हूँ. मेरा नाम शोभा पांडे है और यहाँ पे मेरी पीछे चाली है. यहाँ जो आम रास्ता था, प्राइवेट रास्ता, उसको चांडक बिल्डर ने पूरा पैक कर दिया है, बंद कर दिया है. यहाँ पे यदि मान लो दुर्घटना होती है, जैसे आग हुआ, किसी का मौत हो गया, ना एम्बुलेंस जा सकता है और ना तो यहाँ पे कोई सुविधा है. समझ लीजिए किसी के साथ में कुछ भी दुर्घटना होती है तो यहाँ पे इंसान के साथ में कोई मतलब वो नहीं है, ना उस तरफ से ना इस तरफ से. हमारा ये आम रास्ता था, इसको बंद करने का उसको अधिकार नहीं है.
तो बिल्डर का नाम क्या है जिन्होंने ये रास्ता बंद कराया?
ये यहाँ पे जो बिल्डिंग बना रहा है प्राइवेट जगहों को बंद करने का, वो चांडक का काम है. यहाँ पे चांडक बिल्डर है जो जबरदस्ती इस रास्ते को बंद करके अपना काम कर रहा है. इसने पहले छोटा रास्ता दिया हुआ है साइड में, लेकिन उस रास्ते से कोई गाड़ी घोड़ा जाने का साधन नहीं है. खाली पब्लिक है, दो चार पब्लिक जावे तो ही रास्ता छोटा हो जा रहा है. तो इसमें क्या है, हमारा मांग इतना ही है कि हमको ये रोड रास्ता जो है वो प्राइवेट है, इसको खोल के चाहिए.
बघूया, आपण पोलीस स्टेशनला तक्रार केली होती का याच्याबद्दल?
मी पोलीस चौकीला दिलंय आणि मी BMC ला पण दिलंय, महानगरपालिकेला. त्यांचं सुनवाई म्हणजे ते पैसेवाला आहे, बिल्डर आहे, तरी पैसे दाबून काम करतो. तसं माझं म्हणणं आहे की तू काय करतो ते माझं काय हे घेणं देणं नाही, तुझ्या तुझ्यामध्ये ठेव. लेकिन
सर्वसामान्याच्या हितासाठी तुमचं म्हणणं आहे की रस्ता मोकळा करण्यात यावा.
हा, मी सोशल वर्क आहे, माझ्याकडे लय शिकायत आलेली आहे. पाहिजे तर 200-400 पब्लिकनी मला फोन पण केलाय. पब्लिक मेरे को साथ देगी, मैं लेके धरने पर बैठने वाली हूँ. धन्यवाद.
धन्यवाद. तर आपण बघू शकता इथे गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये पार्क केलेल्या आहेत आणि येण्या जाणाऱ्यासाठी रस्ता नाही, ट्रॅफिक जाम झालेले आहे. तरी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमामधून सर्वांना सांगू इच्छितो आणि इतरच्या नागरिकांना सगळ्या सोयीसुविधा मिळायला पाहिजे अशा अपेक्षा आम्ही करतो. आणि श्रीमती शोभा पांडे यांनी हे पत्र पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, ते सुद्धा आपण यांच्यावर दाखवत आहे. आणि लवकरात लवकर पोलिसांनी आणि प्रशासनाने यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. तर शोभा पांडे मॅडम बघा, हे आपल्याला पत्र दाखवत आहे. त्यांनी पत्र व्यवहार केलेला आहे. दहिसर पोलीस स्टेशनला हे पत्र दिलेलं आहे. त्यांनी फोटो वगैरे जोडलेला आहे त्याच्यासोबत. आणि मॅडमनी याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा अपेक्षा शासनाकडे ठेवलेल्या आहे. दहिसर पोलीस स्टेशन कृपया BMC महानगरपालिका यांनी मिळून संयुक्त कारवाई करून हे पत्रे हटवण्यात यावे. धन्यवाद. राजेंद्र जाधव.